निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
हॅलो.
हॅलो.
हां, बोला.
अ, सुनीता ताई का?
हो, हो, हो.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
हा अनुभव शेअर करायचा होता.
हो, कुठून बोलताय सांगू शकता?
हा, मी ह्याच्या आधी पण तुम्हाला अनुभव शेअर केला होता.
हां, कुठून बोलताय ताई?
अ, मी आता सध्या म्हणजे आहे अरुणाचलला.
अरे बापरे! नाव सांगू शकाल?
अ, नाही, नाव नाही सांगू शकत.
बरं, बरं. सांगा काय अनुभव आला?
काय म्हणजे म्हणजे मी आधी स्वामी सेवेत नव्हते, नंतर ना अशीच आले ना स्वामी सेवेत मोबाईल पाहून.
हां, हां, हां.
अ, नंतर ना म्हणजे ते आधी लग्न झाल्यापासून म्हणजे असं ते ड्रिंक करतात असं काही माहित नव्हतं.
अरे, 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 अरे! हां.
सुरुवातीला आणि नव्हते घेतच नव्हते म्हणजे पाच वर्ष झाली ना लग्नाला, तर असं काही नव्हते घेत आणि कसं माझी जाऊबाई परत चुलत दीर असे म्हणायचे मला की हा ते करतात ड्रिंक, पण मला कधी असं नव्हतंच ना म्हणजे मला कधी असं लक्षातच आलं नाही की घेतात की काय, ते घेत पण नव्हते असे म्हणजे हे.
हं. हां. हां, हां. हां, हां.
मग मी त्यांच्यावरती लक्षच दिलं नाही, म्हटलं आपल्या नवऱ्यावरती विश्वास ते छान हां आणि ते छान वागत बी होते, त्यामुळे मी दुसऱ्यांवर विश्वास पण नाही केला नाही म्हणजे ठेवला नाही त्यांच्यावरती.
विश्वास आहे. बरोबर. हां, हां, हां.
आणि नंतर मग इकडं आल्यानंतर ना चार महिने पण असं नाही त्यांनी घेतलीच नव्हती म्हणजे
हं. हां, हां.
नाही. नंतर ना मग परत संगत लागली ना, मित्राची संगत आणि मग खूप ड्रिंक एवढी त्यांची म्हणजे एक दिवस असा नसायचा की ते ड्रिंक करून यायचे नाहीत.
अरे, अरे, अरे! हां. हां.
आणि असं असं म्हणजे जो माणूस ना आजपर्यंत म्हणजे मला कधी असं चिडला नव्हता माझ्यावरती, मग ते ड्रिंक घेतल्यामुळे ना म्हणतात ना जे शरीरात जसं हे होईल तसंच माणूस वागतो.
अरे बापरे! बरोबर, बरोबर. हो.
ते ते म्हणजे एवढं विचित्र म्हणजे चिडायला लागले माझ्यावरती, असं ड्रिंक करायला लागले रोज, असं त्यांना चालता पण येत नव्हतं.
अरे!
म्हणजे विचित्र मला खूप वाईट वाटायला लागलं की ज्या गोष्टीत म्हणजे जे व्यसन नकोय म्हटलं ते व्यसन म्हणजे आलं, असं करणार म्हटल्यावरती किती भीती वाटायला लागली नंतर न.
अरे बापरे! खरं, खरं, खरं.
कसं कसं व्हायचं आणि एवढ्या लांब आपलं इथं कोण आहे तेव्हा आपलं कोणीच नाही.
बरोबर.
खूप भीती वाटायला लागली आणि असंच मग मी खूप रडायची ना आणि म्हणायची स्वामी असं कसं होतं या काय मी काय करू असं रडायची.
खरं आहे. हां.
अशी बाहेर <chuckles> बाहेर जाऊन रडायची, मी घरात नव्हते रडत.
आई गं!
आणि असं स्वामींवर उभं राहिले ना, माहित नाही स्वामी माझे आ मी स्वामींना आईच मानते.
हं. हां.
हं.
हो, हो. खरं आहे.
स्वामींवर स्वामींवर उभं राहिली ना, म्हणजे आपण आपल्या आईला कसं दुःख सांगतो, तसं मी उभं राहिले ना, तुम्हाला सांगू शकत नाही म्हणजे उभं राहिले ना माझं मन एवढं हलकं व्हायचं ना असं आपण म्हणतो की नाही की स्वामी असं का होतं या की काय?
हं. हो, हो. हां. बरोबर, बरोबर.
विचार यायचं नाही एवढं हे वाटायचं. नंतर मग मला स्वामींचं काहीच माहित नव्हतं ना सुरुवातीला, की त्यांचं करायचं असतो की काय?
हो, हो.
काहीच माहित नव्हतं आणि नंतर ना मग स्वामींना म्हटलं मला काहीच माहित नाही मी काय करू?
हां, हां.
मग ते एक दादा भेटले ना मला.
अच्छा. हां, हां, हां.
मग त्यांनी ना मला म्हणजे खूप माहिती दिली आणि ते म्हटले की अकरा गुरुवारचं ते व्रत आहे ना म्हणजे हे असतं का नाही स्वामी चरित्राचं हे.
हां. बरोबर. हां, हां, हां.
ते ते वाचायला म्हणजे ते हे करायला सांगितलं आणि सगळी माहिती दिली ना त्याची मला काहीच माहित नव्हतं.
हो, हो, हो.
सुरुवात केल्यानंतर मग सुरुवात सुरुवातीला ते म्हणजे त्यांचं असं नव्हतं की तू हे क करू नको की काय. पण ते सुरुवातीला थोडंसं म्हटलं हे काय करते की काय?
हां. हां.
हं. आणि मग सुरुवातीला म्हणजे कर करत होते ना तेव्हा म्हणजे सुरुवातीला म्हणजे असं मुद्दाम केल्यागत घेऊन यायचे. मी म्हणायचे तुम्ही किती पण हे करा पण तुमची सोडणार सुटणारी बघा.
हां.
अशी मी म्हणायचे.
हां, हां, हां. हां.
आणि नंतर ना मग ते हळू-हळू नंतर ना त्यांची कमी आली बघा.
अरे वाह!
खरंच म्हणजे कमी आली.
हां.
आणि नंतर ना मग असंच आता ते ना त्यांची वरची पोस्टसाठी ट्रेनिंगला गेलेत ना आणि आता ते म्हणजे स्वतः ते मान्य करतात की त्यांच्यात बदल झाला ना म्हणजे ते ड्रिंक कमी केली ना त्यांनी, ते म्हणतात स्वामींचीच कृपा झाली.
हं. हां.
आधी म्हणजे तुमचा व्हिडिओ हे बघायचे ना तर ते म्हणायचे हे काय खरं आहे का?
हां.
असं म्हणायचे. नंतर ना मी लावलं ना ते स्वतः म्हणजे म्हणायचे लाव ना छान वाटतं. म्हणजे कधी-कधी <chuckles> उठायचे लवकर ड्युटीला जायच्या आधी अंघोळ करून ते तारक मंत्र लावून म्हणायचे म्हणजे भारी वाटतंय त्यांच्यात बदल झाला नंतर ना जास्त.
<chuckles> अरे वाह! हां. अरे वाह!
<chuckles> असा बदल
किती छान ते. आता पूर्ण सुटली का?
अ, अजून म्हणजे नाही एवढी ही झाली पण कमी आली त्यांची आणि आता कसं ट्रेनिंगला गेलेत ना बाहेर म्हणजे वरची पोस्ट आहे त्याच्यासाठी दोन महिन्यासाठी ट्रेनिंगला गेलेत ते.
अरे बापरे! हां, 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 हां.
हं, हां आणि तेच ना, म्हणजे असं ट्रेनिंगला जायच्या आधी मला भीती, मी आधी म्हणजे मी कधीच घरातून बाहेर म्हणजे एकटी राहिली नाही. कधीच लहानपणापासून.
आई गं!
मला असं भीती वाटायची की मी कसं राहणार? म्हणजे असं कसं <unintelligible> दोन मुलं कशी काय एवढं कसं हे होणार?
वाटतंच. बरोबर आहे, बरोबर आहे.
असं मी म्हणायची सारखी बरं का स्वामींना म्हणायचं, कसं हे होणार?
खरं आहे, खरं आहे.
आणि नंतर ना ना जायच्या आधी पण बघा ना, जायच्या आधी तो मित्र ना पुन्हा त्यांना घेऊन गेला. अ, ते आणि इतकं म्हणजे माहीत नाही इतकं आणि ते घेणार असले ना असं त्यांना असं मला मनात आधी भीती वाटते असं, की असं काही व्हायचं असेल तर.
अरे, अरे! हो ना, आधीच कळतं.
मग ते हां. आणि ह्याच्या आधी पण ते असे दोनदा पडले होते ना, म्हणजे एकदा गुडघ्याला थोडंसं लागलं आणि एकदा कानापाशी तिथं खरचटलं होतं, भरपूर लागलं होतं.
हां, हां. हं, हं. हां, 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 हां.
भीती वाटली तेव्हा पण भरपूर घेतले होते ना, मी खूप रडले.
हं.
म्हटलं स्वामी असं कसं झालं? म्हणजे असं मी म मनातल्या मनात रडले आणि नंतर ना मला रात्री स्वप्न पडलं.
हां. हां.
स्वप्नात ना तीन छोटी-छोटी मुलं बघा आणि आणि एक आवाज आला की "घाबरू नको मी तुझ्या आयुष्यात आलोय ना."
अरे बापरे! हां, हां. हं.
म्हणजे मला वाटलं धीर आला मला, की मग त्या तेव्हा मग मला वाटलं नाही की नंतर ना मग मी म्हटलं हां, स्वामी आहेत आपल्याबरोबर.
अरे वाह!
स्वामी हां.
आहे. खरं आहे, खरं आहे.
स्वामींनीच येऊन म्हणजे मी हे होत होते ना, कशी राहणार मी की काय आणि असं कसं झालं? मग तेव्हा स्वामींनी धीर दिला ना मला, की घाबरू नको मी आ आहे तुझ्या आयुष्यात.
हां. हां, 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 हां.
हं. तेव्हा रात्रीच्या दोनच्या आसपास मला स्वप्न पडलं. मी म्हटलं आता स्वामींनी म्हणजे हे सांगितले म्हटल्यावर आपण घाबरायचं नाही आणि खरंच म्हणजे मला असं वाटत नाही की आता महिना झाला एक ते तिकडे गेलेत, पण असं आधी वाटत नव्हतं की मी एकटी राहीन.
हं. हां.
आता काहीच म्हणजे ते गेल्यापासून मला असं वाटतं की मी एकटी नाही, मला स्वामी आहेत आपल्याबरोबर असं.
हां. खरं आहे, खरं आहे, खरं आहे.
हां. आणि तो का ते गेले ना आमचे मिस्टर पण गेले ना, नंतर एक आठ दिवसातच ना माझा मुलगा पडला बघा.
हां. हं.
मी इथंच म्हणजे बेडच्या खाली मोठ्या मुलाला ना अभ्यास घेत होती त्याचा आणि मोठा मुलगा ना पाच वर्षाचा आहे.
हं, हं. केवढा आहे तो? अच्छा, अच्छा. हां, हां.
आणि छोटा ना अडीच वर्षाचा आहे.
हां, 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 हां.
आणि मग तो असा बेडवरून पडला.
अरे बापरे! हां, हां.
पडला आणि इतकं लागलं ना ताई सांगू शकत नाही. प्रचंड म्हणजे तो नुसता पडला असं नाव झालं त्याला आणि पूर्ण दात ते वरचा ओठ असतो ना, तो पूर्ण असा उभा चिरला म्हणजे त्याचे दोन भाग झालं होतं.
हां, हां. अरे बापरे!
हां, मला मग म्हणजे एवढं मी अजून सुद्धा म्हणजे असं थरथर अंग कापतं माझं. म्हणजे तो एवढाही झालता त्याला लागलं होतं आणि मला सुचत नव्हतं की मी काय करू? मग शेजारच्या ताई बघा कोल्हापूरच्याच आहेत.
हां, हां, हां.
हां, त्या ताईंना फोन करून बोलावलं.
हां, हां.
त्यांनी मग त्यांचे मग त्यांचे मिस्टर पण म्हणजे ते भैय्या पण आतमध्ये होते ना, हां, त्यांना फोन केला ते आले पाच मिनिटात.
हां, हां, हां.
ते घेऊन गेले हॉस्पिटलमध्ये म्हटले आम्ही जातो, तुम्ही या मागून ना.
हां, हां. हं. हां, हां.
ते घेऊन गेले.
हां.
म्हणजे मी मी स्वामींना म्हणते, स्वामी असं कसं झालं म्हणजे मी मलाच दोष देते की माझ्याकडूनच हे झालं पण माझे वडील म्हणले होणाऱ्या गोष्टी ते हो होत्यातच.
बरोबर.
मग ते तसं झालं आणि ब बघा ना ते म्हणजे एवढं लागलं आणि मग ते डॉक्टर काय म्हटले, सिस्टरीन म्हटले की त्या स्टिचिंग करावं लागेल त्याला.
हो, हे बरोबर आहे. हां.
नाहीतर म्हणजे असे दोन दोन भाग पडले झालते ना खूप खूप लागलं होतं त्याला.
अरे बापरे! हं.
आणि ते दात असतात ना वरचे दात त्याच्यावरती मांस काळं निळं पडलं होतं बघा.
बापरे! हो, हो. अरे बापरे!
एवढं खरंच एवढं एवढं हे झालत त्या त्याला आणि नंतर मग टीचिंग करावं लागेल म्हटले, नाहीतर ते जखम भरून येणार नाही आणि थंडी भरपूर आहे ना इकडं.
हो, बरोबर.
लहान मुलं थंडीत जखम पण भरून येत नाही. लहान मुलं कशी खेळतात, हे करतात मग तिथं मग ते लवकर भरून येणार नाही ना.
खरं आहे, खरं आहे.
आणि खाताना हे काही लागलं तर जास्त इन्फेक्शन होईल त्याचं. हं.
बरोबर, बरोबर.
मला सुचतच नव्हतं, मला काहीच सुचत नव्हतं. मी मी फक्त स्वामींना म्हणायची, स्वामी माझ्या बरोबर नाही पण बाळाला बघा ना माझे किती त्रास होतोय.
हं.
तुम्ही आई आहे ना माझी, मग बघा ना त्याला किती त्रास होतोय, अशी मी म्हणायची.
हं. हो. आई गं.
आणि जाताना ना मी स्वामींना म्हटलं, स्वामी तुम्ही माझ्याबरोबर नको पण माझ्या बाळाबरोबर चला ना, त्याला खूप त्रास होतोय स्वामी. हं.
हां, हां, हां.
असं मी म्हटले आणि खरंच स्वामी होते.
अरे वाह!
सिस्टरीन सुद्धा म्हटल्या अहो, हा मुलगा म्हणजे थोडासा रडला बरं का, नाही तर म्हटले की म्हणजे एक एक मुलगा टाके दोन पडले होते त्याला.
हां. बापरे!
त्याला की किती रडतात ना.
हो, खरं आहे ताई.
बघा ना मदतीला.
खरंच स्वामींची कृपा आहे. तुम्ही काय-काय सेवा करता स्वामींची?
मी स्वामींची म्हणजे आता अकरा गुरुवार करायला लागले. म्हणजे मला आधी काहीच माहित नव्हतं. मी फक्त अ, स्वामींची नित्यसेवा म्हणजे असे हे करत होते.
हां, हां, हां.
आपलं देवपूजा कशी करते तशीच करत होते आणि आता जसं माहिती मिळाली ना तसं मी आता गुरुवार करते आणि रोज म्हणजे आपलं जास्त नाही एखादी माळ जप करते आणि
हो, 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 हो. हं. हां. हां, हां, हां.
ह्याच म्हणजे अ, अध्यायच तीन अध्यायी आणि अकरा वेळा तारक मंत्र बोलते.
अरे वाह, वाह, वाह! खूप छान ताई हां.
हम्म एवढं करते.
मी शेअर करते हां ताई.
थांबा की ताई ऐका ना अजून आहे.
हां, मग लवकर-लवकर नाही वेळ म्हणजे फक्त लवकर सांगा.
वेळ आहे का ताई तुमच्याकडे?
कसं ते अनुभव जे मोठे झाले ना, तर आपल्या स्वामी सेवेकरांचे नेट पॅक संपून जातात ना, मग आपण छोटे अनुभव घेतोय.
हां. ठीक आहे, ठीक आहे.
हां.
तेच ना म्हणजे ते एवढं लागलं होतं ते म्हटले की म्हणजे अ, खूप हे झालत ना त्याला नंतर ना मग ते म्हटले की नाही त्याला हे होईल म्हणजे दोन टाके पडल्यानंतर ना ना म्हणजे ते पण स्वामींमुळे त्याचा त्रास कमी झाला आणि त्या त्याला सांगितलं होतं की डॉक्टरांनी त्याला असं चारू नका, म्हणजे आपण लहान मुलांना कसं पाजतो तसं जे त्याच्या होटाला ताण पडायचा नाही ना दातांनी चावताना.
हं. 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 हो, हो. बरोबर, लिक्विड फॉर्ममध्ये द्या, असं पातळ करून द्या.
हां, पण माझा मुलगा ना तो त्या दिवशी लागलं ना मंगळवारी संध्याकाळी लागलं.
हां. हां.
हो, त्या दिवशी फक्त त्यानं ना खाल्लंय.
हं.
दुसऱ्या दिवशीपासून मला म्हणायला लागला की "अगं मला तसं नको देऊ, मला चपाती ही आपण देतो ना तसं चार."
<chuckles>
त्याने चावून खाल्लं, सांगते ना, चावून खाल्लं, मी विश्वास बसला नाही मला.
अरे बापरे!
आणि नंतर ना तारक मंत्राचं पाणी द्यायला लागले ना, ते होटाच्या वरती दाताला ना, ते दात आतमध्ये असतात ना, ते पूर्ण त्याचं मांस काळं-निळं पडलेलं ना, एका दिवसात ते पूर्ण बरं झालं बघा.
<chuckles> हां. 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 अरे वाह! किती स्वामींची कृपा बघा ताई.
स्वामींची आठ दिवसात ते म्हणजे ते पूर्ण होठ आठ दिवसात होता तसा झाला बघा ताई.
अरे वाह! बघा.
पूर्ण म्हणजे आणि एकच दिवस फक्त त्याला आणि रडला पण नाही की डॉ सिस्टरीन म्हटलं की त्याला रडू देऊ नका.
हो. हं. बरोबर आहे.
म्हणजे रडला आहे की टाक्याला ताण पडला ना हां, खूप काळजी करा आणि मला असं भीती वाटायची की आता रात्रीचं तर म मुलं र- लागल्यावरती रडतातच ना.
ताण पडतो. हो, हो, हो. हो, आणि छोटा आहे ना तो.
हां, पण तो एक हां, एकही दिवस रडला नाही. मी फक्त स्वामींना म्हणायचं, "स्वामी ते पण नाहीत जवळ, तुम्ही ह्याला रडू देऊ नका ना, याची काळजी घ्या ना." खरंच म्हणजे तो माझ्यासाठी खूप खूप मोठा अनुभव होता ताई.
<chuckles> खरंच, खरंच ताई. एकट्या बाईने सांभाळायचं म्हणजे मुश्किलच असतं ना.
हं. नाही, मला असं वाटतं की माझ्याबरोबर स्वामी आहेत.
आहेतच आहेत. खरं आहे, खरं आहे.
हां, तेच ना, नाहीतर शक्यच नसतं माझ्याने म्हणजे एवढं हे जाणं.
खूप छान ताई. बरोबर, बरोबर. हां ताई.
ती एक वेळ होती त्यातून स्वामींनी बाहेर काढलं बघा.
काढलं, काढलं. खरं ताई.
हं.
आणि तुम्हाला असेच स- कायम साथ देतील बघा स्वामी.
खूप अनुभव आलेत. परत अजून एकदा सांगते तुम्हाला.
हां, सांगा नंतर हां. श्री स्वामी समर्थ ताई.
हां, ठीक आहे ताई. श्री स्वामी समर्थ.
मला कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.